राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव आता जाहीर झालेले असून सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला तब्बल 2400 रुपयांचा सर्वोच्च भाव मिळताना दिसतोय. राज्यात व्यापाऱ्यांकडून कांद्याची जोरदार खरेदी त्या ठिकाणी सुरू आहे. नाफेड आणि इन्सेपच्या माध्यमातून सुद्धा कांद्याची खरेदी सुरू आहे. सोलापूर समवेत त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, येवला बाजार समिती असेल, नाशिक असेल, अंदरसूल असेल, विंचूर असेल, संगमनेर असेल, आळेफाटा असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी जाणार. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बघा शेतकरी मित्रांनो, 6 जुलै रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा 249 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो इथं त्या ठिकाणी 700 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 2300 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्रातली सर्वात महत्त्वाची बाजार समिती. आवक झाली बघा 3011 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 500 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 2200 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सोलापूर. सोलापूर बाजार समितीमध्ये विक्रमी आवक होताना दिसते 11,007 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 100 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो कांद्याला 2400 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी अकोला, विदर्भातील महत्त्वाची बाजार समिती. आवक झाली बघा 168 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 600 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो अकोला बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी राहुरी. आवक झाली बघा 4301 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 100 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1800 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती म्हणजे ती ठिकाणी सिन्नर नाशिक. आवक झाली बघा 362 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 200 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सिन्नर बाजार समितीमध्ये कांद्याला 1481 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी का बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा 780 क्विंटल. कांद्याची जात आहे पांढरा कांदा. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 600 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो पांढऱ्या कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी बारामती. आवक झाली बघा 641 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय कांद्याला त्या ठिकाणी 400 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला बारामती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती म्हणजे ती ठिकाणी पिंपळगाव बसवंत. विक्रमी आवक होताना दिसते या ठिकाणी 13,500 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 400 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 2025 रुपये प्रति क्विंटल. पिंपळगाव बसवंतचे बाजार आता सध्या त्या ठिकाणी घसरलेले आहेत. यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी चांदवड. आवक होते बघा 3226 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चांदवड बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल.